shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, उद्या आहे षटतिला एकादशी. षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपण पूजा करतो. मान्यतेनुसार षटतिला एकादशीच्या दिवशी विधीनुसार पूजा आणि उपवास जर केला तर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला षटतिला एकादशीच्या दिवशी अतिशय प्रभावी असा उपाय कोणता करायचा हे सांगणार आहे. बघा, षटतिला एकादशी जी आहे ती अत्यंत पवित्र एकादशी असते आणि त्याच्यामुळे हे एकादशीचं व्रत दरवर्षी कृष्ण पक्षातील एकादशीला करायचं असतं. षटतिला एकादशीच्या व्रताच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपण पूजा करतोच, पण त्याचबरोबर काही उपाय जर केले तर त्याचासुद्धा खूप चांगला परिणाम होतो. आणि म्हणूनच आईने मुलांसाठी लवंगांचा अतिशय प्रभावी असा उपाय जर केला तर सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी संपतात आणि मुलांची अभ्यासामध्ये भरभरून अशी प्रगती होते. मुलांना अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये यश मिळते. तुम्हीसुद्धा जर असं इच्छित असाल की आपल्या मुलाला भरभरून यश मिळावं, त्याच्या मागची संकटं दूर व्हावीत, आपल्या आयुष्यातील विघ्न दूर व्हावीत आणि मुलाची भरभरून अभ्यासात प्रगती व्हावी, तर तुम्हीसुद्धा हा उपाय करू शकता. तर बघा, उद्या सकाळी म्हणजे शनिवारचा दिवस आहे आणि या दिवशी षटतिला एकादशी आहे. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही जर हे षटतिला एकादशीचं व्रत नियमित केलं तर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. पण तुम्हाला जर हे व्रत करत असताना उपवास करणं जमलं नाही तर हरकत नाही, पण व्रत म्हणजे तुम्हाला उपवास करणं शक्य नाही झालं तरीसुद्धा काही सेवा ज्या आहेत त्या करायच्याच आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. षटतिला एकादशीला मनापासून उपवास आणि व्रत केलं तर तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर षटतिला एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजेलाही विशेष महत्त्व आहे. षटतिला एकादशीला व्रत केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सुख आणि सौभाग्य वाढतं. त्यासोबतच षटतिला एकादशीचं व्रत केलं तर तुमच्या जीवनातून सर्व समस्यासुद्धा दूर होतात. यंदाची एकादशी जी आहे षटतिला एकादशी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला म्हणजे 24 जानेवारी शुक्रवारच्या दिवशी रोजी संध्याकाळी 7:25 सुरू होते आणि 25 जानेवारी म्हणजे शनिवारी रात्री 8:31 संपते. म्हणून उदय तिथीनुसार 25 जानेवारीला आपण हे व्रत करणार आहोत. षटतिला एकादशीच्या दिवशी सकाळी आपण ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि या दिवशी आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल, थोडीशी चिमूटभर हळद आवर्जून टाकायची आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचं आहे आणि आपल्या घरातील मंदिरासमोर बसून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे. पूजा संपन्न झाल्यावर तुळशीजवळ आपल्याला नियमितपणे देशी तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुळशी मातेला 16 शृंगाराच्या वस्तूसुद्धा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर तुळशीचा मंत्र आपल्याला जप करायचा आहे आणि आपल्या कुटुंबातील सुखसमृद्धीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे.
आता बघा, तुळशी मातेचे भरपूर असे मंत्र जे आहे ते असतात. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्यम तुलसीत्व नमोस्तुते. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्यम तुलसीत्व नमोस्तुते हा मंत्र आवर्जून आपण म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक उपाय सुद्धा करायचा आहे आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, जो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा काय करायचं आहे तुम्हाला, एक मातीची पंती जी आहे ती प्रज्वलित करायची आहे. मातीची पंती आपल्या सर्वांच्या घरामध्ये असते, तर ही मातीची पंती आपण घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला कापसाची वात न वापरता तुम्हाला रक्षासूत्र वापरायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे दिव्यामध्ये. आणि तुम्हाला जर मोहरीचं तेल नाही मिळालं तर हरकत नाही, तुम्ही साधं रेग्युलर वापरायचं जे तेल आहे ते टाकू शकता. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, त्या तेलामध्ये पिवळी मोहरी आणि थोडीशी त्रुटी जी आहे ती हातामध्ये घ्यायची आणि दिवा आपल्यासमोर ठेवायचा. बघा, मोहरीचं तेल दिव्यामध्ये टाकायचं, रक्षासूत्राची वात बनवायची, दिवा लावून घ्यायचा, प्रज्वलित करून घ्यायचा आणि आपण काय करायचं आहे, दिवा आपल्यासमोर ठेवायचा. त्याचबरोबर हातामध्ये आपण मोहरी घ्यायची आहे आणि तुरटी घ्यायची आहे. ही मोहरी आणि तुरटी जी आहे ती आपल्या मुलांवरून आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायची आहे आणि ही मोहरी आणि तुरटी त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. लक्षात घ्या, मोहरी आणि तुरटी तुम्हाला अगोदर न टाकता मुलांवरून उतरून घ्या आणि मग टाकायची आहे. आणि हा जो दिवा आहे तो तुम्हाला घराबाहेर ठेवायचा आहे किंवा एखाद्या झाडाखाली तुम्ही प्रज्वलित करू शकता. मनामध्ये अशीच पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे की आपल्या मुलांवरील जे काही संकट आहे तर ते संकट दूर जातील, मुलांना कोणत्याही प्रकारच्या वाईट बाधा होणार नाही, मुलं कोणत्याही संकटामध्ये सापडणार नाही. त्यांना नेहमी त्यांची परीक्षा असेल किंवा इतरही काही गोष्टी असतील तर त्या गोष्टींमध्ये त्यांना नियमितपणे यश मिळत राहील. तर अशी आपण प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा आपल्या मुख्यद्वारावरती ठेवायचा आहे. तुम्ही हा उपाय सकाळी करा, संध्याकाळी करा, हरकत नाही, पण शक्यतो हा उपाय तुम्हाला संध्याकाळीच करता येईल. बरीच तसं तर रविवार आहे पण तरीसुद्धा बरेचसे क्लासेस वगैरे असतात, त्याच्यामुळे आपली मुलं जर घरी नसतील तर तुम्ही संध्याकाळी करा, शक्य झालं तर सकाळी केला तरीसुद्धा हरकत नाही. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा असा लवंगांचा उपाय आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा सेवा करत असतो आणि आपल्या घरातील सगळं वातावरण शुद्ध व्हावं, मुलांची प्रगती व्हावी याच्यासाठी आपण एक लवंगांचं हवन करायचं आहे. 108 लवंगा आणि त्या पण कुठेही खंडित नसाव्यात अशा अखंड अशा लवंगा घ्यायच्या आहे. आणि एक आपली गाईचं शेण असतं तर त्याची गोवरी असते, तर ती गोवरी जी आहे ती गॅसवरती आपल्याला थोडीशी गॅसचा जो धूर जाळ असतो तर त्याच्यावरती ठेवायची आहे. थोडीशी ती भाजली गेली किंवा मग ती जी आहे ती पूर्ण अशी जळाल्यानंतर ती एका पंतीमध्ये म्हणा किंवा एखाद्या वाटीमध्ये म्हणा किंवा एखादा मोठा दिवा असेल तुम्ही ज्याच्यामध्ये धूप वगैरे जाळता तर त्याच्यामध्ये आपल्याला ही गोवरी जी आहे ती ठेवायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडासा कापूर घालायचा आहे आणि 108 लवंगा घ्यायच्या आहे. हा जो ही ही जी पंती आहे तर ती तुम्हाला माता लक्ष्मी किंवा आपल्या देवघरासमोर घेऊन बसायची आहे आणि 108 लवंगा ज्या आहेत ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करत करत एक लवंग टाकायचा, ओम ॲम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा. असं करत करत 108 लवंगा ज्या आहे तर त्या त्याच्यामध्ये आपल्याला जाळायच्या आहे आणि संपूर्ण घरामध्ये धूर करायचा आहे. संध्याकाळच्या वेळी हा उपाय करा. आपल्या घरामध्ये मुलं असतात तर मुलांवरची संपूर्ण निगेटिव्हिटी निघून जाते. घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती सुद्धा निघून जाते. कोणत्याही प्रकारची वाईट बाधा, वाईट नजर या घरामध्ये आपल्या शिल्लक राहत नाही. त्याचबरोबर मुलंसुद्धा घरामध्ये असतील तर त्यांच्यावरती सुद्धा चांगला सकारात्मक परिणाम त्या धुराचा होतो. त्याच्यामुळे संपूर्ण निगेटिव्ह एनर्जी निघून जाते, मुलांमधली सुद्धा निगेटिव्ह एनर्जी निघून जाते आणि सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होतात. तर असा उपाय तुम्ही संध्याकाळी नक्की करू शकता. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.